हां, आज महानगरपालिका नागपूर येथे महानगरपालिकेचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी दीपक सेलोकर साहेब यांच्यासोबत आशा व गटपथक कर्मचारी union C I T U तर्फे एक निवेदन देऊन चर्चा करण्यात आली. चर्चेचा प्रमुख विषय जो होता, राज्याचे आलेले मानधन कोणत्या पद्धतीने वाटप केले जावे याविषयी सर्व यू पी एस सीला पत्र देणे, त्याचबरोबर ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून शहरी भागामध्ये आशा वर्करकरता आरोग्यवर्धिनीची योजना चालू करण्यात आलेली आहे. आरोग्यवर्धिनीच्या कामाचे एक हजार रुपये हे आशा वर्करला देणे आहे, परंतु कित्येक यू पी एस सीमध्ये आशा वर्करला आरोग्यवर्धिनीचा कोणताही निधी मिळालेला नाही आहे. त्याचबरोबर मागील वर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये हत्तीरोग निर्मूलन मोहीम ज्या चालवण्यात आली होती, त्याचा पण निधी पुष्कळच्या आशा वर्करला आजपर्यंत निघा मिळालेला नाही आहे. त्यावरही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही आहे. त्याकरता आज आशा युनियनचे अध्यक्ष Rajendra Sathe यांनी सेलोकर साहेबांबरोबर भेट घेऊन त्यांना एक निवेदनाचं पत्र दिलं. त्या पत्रामध्ये उल्लेख करण्यात आला की ज्या कोणी अधिकारी या कर्मचाऱ्यांमुळे आरोग्यवर्धिनीच्या निधीपासून किंवा हत्तीरोग सर्वेच्या निधीपासून आशा वर्कर वंचित असतील, त्या दोषी कर्मचाऱ्यावर किंवा अधिकाऱ्यावर कारवाई करून त्यांच्या पगारातून कपात करून ज्या आशा वर्करचे नुकसान झालेलं आहे त्या आशा वर्करच्या खात्यामध्ये निधी वळता करण्यात यावा, या पद्धतीच्या पत्र देऊन सेलोकर साहेबांना सूचना देण्यात आली आहे. त्यावर योग्य तो निर्णय घेऊन लवकरात लवकर कारवाई करणार असे आश्वासन वैद्यकीय आरोग्य अधिकारी महानगरपालिकेचे सेलोकर साहेब यांनी दिलेली आहे. धन्यवाद.